तुले एक तुनी बारा गाडा मनावर सता, म्हणे पण एक तुनावर सता आहे.
खरं आई. मग म्हणे माय.
आती कानबाई रानबाई दोन्ही बहिणी आमना एक भरतार.
वा रे वा. बरोबर. वा रे वा.
कुठे कुठे लई जाऊ?
हो म्हणे माय बी जेल जमत. हा वसले माय शेवणी भाजी भाकरी. हो आई. वा रे वा. हाऊसवाला मोठं माय. बघत बरं आहे तर बरंच बरं धरला कधी राहिला तर मीठच गोळ्या करायला लागतो.
तुले एक तुम्ही बारा गाडा मावर सता म्हणे पण एक तुनावर सता.
खरं आई. मग म्हणे माय.
आती कानबाई रानबाई दोन्ही बहिणी आमना एक भरतार आणि भाऊ आमना गोरखनाथ.
वा रे वा. बरोबर. सात
कानबाईले वशीट चालत नाही आणि मोठी कानबाई बा काही मर्दाने का कापतस रे, कापतस का नाही?
नाही. खरे. हो म्हणे माता. मग म्हणे माय.
जेव्हा तिरातनी कानबाई देवो आणि तवय कानबाई बा काही पाठ कापाशिवाय कानबाई लागू पडत नाही.
सात नाही आई.
आणि आता देखो कानबाई तर गोरखनाथनी बहीण, भरतार आमना एक आणि माता आम्ही कानबाई राणाबाई दोन्ही बहीण.
बरोबर. वा रे वा. बहिणी.
का नको जवळ माता आमन्या गवर्नी भोजन लेती, गवर्नीना भोजन मा सुद्धा काही गोटीनी मैदानी राहत.
खरे हो म्हणे माय. सात. हा मोठा नियम गवरणीला, मोठा नियम गवरणीला, मोठा नियम गवरणीला, मोठा नियम गवरणीला, नियम गवरणीला, मोठा नियम गवरणीला.
आणि काय तुले गव्हर्नर
परमाया माय येवला परमाया.
तेव्हा भगवानी सांगेल हे तापी माताले माय बेटी काकरे डोंगरे अनास तुन धर्माने शांत हवानी धर्माने रीती राहणार नाही.
हा जिरा पडी संभरी होती जीवा लागी तराजू मा तोलाई नाही आई.
स्त्रीसना मातावर घुंगूट देखाव नाही आणि पुरुषसना माथावर लज्जा असा बखटी.
नाही वा म्हणे माय. जाणार नाही. खरे तुला बोलिल्या पडी घ्या सहा महिना बोलिल्या पडी घ्या
पहिले तुना बंधू वल्ला वडील अडाणी होतात.
दोरणी होतात त्या. आम्ही आता जास्त शिकेल ना परिणाम कर टाका.
हा, नेती दोरी धर्म सोडा तेव्हा परमात्मा तुमले दंडना
हा खरे म्हणे माय राहिला मुखमा नाही राहिला मुखमा
करा भगवानने विचार.
हा
कुंकुन मथव कण्ण माता रुंदाले, शेंदूर्ण मथव कण्ण माता सीताले आणि गुलाल मथव कण्ण माता कानबाईले.
वा रे वा. सीताले. कानबाईले नीती रोजा कुलाय गुलाल नीती रोजा गुलाल बरे.
सोडत धर्म आज कानबाई तिऱ्यातने काढली.
हा चाली म्हणे माय.
हा. पूर्व दिशामा माता पूर्णू, पश्चिम दिशामा माता पसरणू, दख्खन दिशाले माता धोसा दिना.
सात सात. वा रे वा. नैवती कांदे मामाय नैवती कांदे
बंधू खानदेशमा काय म्हणा तपासच होता नाही, पण काही देव इंद्रसना घरमा सभा भरणी माले कौशल करणं होतं आणि मृत्यू लोकमा सिक्काल लगाव.
बरोबर. बरोबर. सात. ठोकाना होता सांग्याच्या इंदरले माय सांग्याच्या इंदरले सांग्याच्या इंदरले माय सांगे प्यारी नगर.
दख्खन दिशामा गाव म्हणत कानोको
हा हो म्हणे माय.
दख्खन दिशामा माता भाव देखा भाव लागता नाही.
हो सात
रूपचंद गोपनीना घर माता भले पडी का नाही.
येती नाही नाही हो म्हणे माता.
कानुको समय बलवान है.
हो आई खरे म्हणे माय.
कानुको पुन्हा भगवान नारद मूर्त लोके किरात तेसा पले पडणार नाही.
हो आई सात सात नाही आई
किरातनी भानगड तसे समजणार.
नाही हो म्हणे माय.
पुन्हा नारद मूर्त लोके
काका सोना चौरंग नका सोना चौरंग
भगवान नारदा स्वामी भगवान परमात्मा बसा तुम्हाला स्वागत है.
हा हो स्वागत
साधू संत येती घरा
तोच सण दीपावली दसरा
चित्रकूट पर्वत पे बड़ी साधू संतन की भीड़.
भीड भीड तुलसीदास रघुवीर वैखात्या राम रे हरी वैखात्या राम रे.
चंदन घसे तिलक करे भगवान तिलक लाईत पण वैखा नाही.
खरे
मग तेव्हा देऊनी म्हणे जब तक जी निकल जाएगा चित भाई कौन कहेगा पी.
तब तक ये
अरे बोली ऐसी बोली है दिल का पंग खोली नहीं तो भाई बोली आणि टाका सोना चौरंग पंच.
वारे वा मत बोलिये वारे वा. हरी करे पूजन राजा हरी करे पूजन हरी करे पूजन राजा हरी करे पूजन.
अरे मी काल है मी काही घरे तरात आणि काही घरेसना मी नायनाट लाई द्या का नको.
काल है हो वारे वा. शमशेरणी तार माय शमशेरणी तार.
कानबाई म्हणजे भानगड तुला माहिती नाही.
हो
उचला गोटा ठेवा तांब्यावर बनी गई कानबाई.
खरे म्हणे माय.
पुन्हा वल्ला वडील अडाणी होता पण धोरणी होता.
दोन्ही होता
सव्वा मापनी कानबाई वेगळी, श्रावणनी माता वेगळी, तिऱ्यातनी माता वेगळी, बारदेवी कानबाई वेगळी, मोगराणी कानबाई म्हणा पाच तत्वामा म्हणा पाच अवतार.
खरे वारे वा वेगळी बरोबर वेगळी खरे.
आणि माता भोगावती जन्मानी वांजोटी शाही शास्त्र ज्ञान गंगाना चार वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीव येऊनी आणि मी सती माता
वांझोटी अठरा पुराण वाटप चार खाणी जीव येवनी. ओ रेणू राजा तो काय काय रेणू राजा तो काय काय.
राजा म्हण.